हो, उडतंय, हो, उडतंय ते. हे माळ लागते, माळ चढवायची बघा. हे बापरे.
शॉर्ट लावा आधी, खालचे शॉर्ट्स लावा, त्याच्यावर हिट पडू नका.
कुठे?
लक्ष्मीताई पेढे घ्या.
घोषणा घोषणा.
अतिशय चांगला प्रयत्न करून आपल्याला हार पत्करावी लागलेली होती, परंतु Maharashtra त काल महिलांनी वर्ल्ड कप जिंकलेला आहे. त्यामुळे कॅप्टन हरप्रीत सिंग कौर आणि त्यांच्या सगळ्या महिला टीमचे आम्ही इथे सहर्ष स्वागत आणि अभिनंदन करत आहोत. तसेच एकोणीसशे त्र्याऐंशी साली पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी ला इंदिराजी गांधी पंतप्रधान होत्या. त्यावेळेला आपल्यासारख्याच मीडियातनं बीबीसी मधून फिरदोस इनामदार म्हणून एक पत्रकार होते, तर त्यांनी मागणी केलेली होती की एवढा प्रचंड मोठा पहिल्यांदा वर्ल्ड कप भारताने जिंकलेला आहे, तर सुट्टी जाहीर करावी असं भारत सरकारला त्यांनी आवाहन केलेलं होतं. आणि त्यावेळेला ती News इंदिराजींनी ऐकली आणि विदिन अ सेकंड त्यांनी भारताला सुट्टी जाहीर केलेली होती. तर आम्हाला इतका आनंद झालेला आहे, इतका आम्हाला म्हणजे आम्ही शब्दात सांगू शकत नाही एवढा आम्हाला अभिमान वाटतोय त्या महिलांचा की त्यांनी पहिल्यांदा भारताला वर्ल्ड कप जिंकून आणलेला आहे. म्हणून आमचं राष्ट्रपती महोदया या एक महिला आहेत आणि त्यांना, पंतप्रधान साहेबांना आणि आपल्या देवेंद्रजी फडणवीस आपले मुख्यमंत्री यांना आमचं निवेदन आहे की त्यांनी सुद्धा एक दिवसाची सुट्टी जाहीर करावी आणि त्यांना एक प्रोत्साहन महिलांना म्हणून बीबीसीआयने आणि आयसीसीने तर डिक्लेअर केलेलेच आहेत प्राइज, परंतु Maharashtra शासनाने आणि भारत सरकारने सुद्धा महिलांना एक प्रोत्साहन म्हणून आर्थिक मदत जाहीर करावी अशी आमची मागणी आहे.